जय सियाराम मंडळी, मी सौ प्रिया अभिषेक राऊळ आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये, जी निघाली आहे अनंतश्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून आणि संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ गोवा वांगणी येथून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. आज दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा दुसरा दिवस. वृक्ष देतसे सावली थंड, फळे फुले अर्पुनीही राहतो मंद, माणसानेही द्यावे प्रेम निदान, तेव्हाच सुंदर होईल जीवन, असा दिव्य संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे. कारण आपण बघतोय की ह्या वसुंधरेचं संरक्षण करणं, तिची काळजी घेणं ही काळाची गरज आहे आणि म्हणूनच जनमानसामध्ये जनजागृती करत ही वसुंधरा पायीदिंडी निघालेली आहे. मंडळी, आपणही या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होऊया आणि पाहूया आजच्या पहिल्या दिवसाच्या पहिल्या सत्राचा प्रवास. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
पानोपानी अमृत शिंपित, उषा हसरी हसते धुंदित, जागे होऊन फुले सुगंधित, तालावरी डोलती, प्रभाती सूरनभी रंगती, अशा मंगलमय पहाटे काकड आरती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
त्यानंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे विधिवत पूजन करण्यात आले. या पूजनाने तसेच मंत्रोच्चाराने संपूर्ण वातावरण प्रफुल्लित झाले. प्रत्येकाच्या मनात एका निर्गुण शक्तीची जाणीव निर्माण झाली.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय
त्यानंतर सर्व यात्रिकी व भाविकांच्या उपस्थितीत धूपारती संपन्न झाली. धूपारती म्हणजेच स्वागतारती, जी आजच्या दिवसाची सुरुवात मंगलदायी आणि प्रेरणादायी करण्यासाठी सार्थ ठरत होती.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
फुलांचा नित्यक्रम फुलणं आणि कोमेजणं, पण त्याच फुलांचं सार्थक होतं जी ईश्वरी कार्यासाठी वापरली जातात. मग ती पूजेमध्ये असो अगर देवाच्या चरणी, हारामध्ये असो किंवा रथांच्या सजावटीसाठी. खरोखरच अशा सुंदर फुलांनी सजवलेल्या रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना विराजमान करण्यात आले आणि दिंडीने नियोजित मार्गावर पुन्हा प्रस्थान केले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी
कुणाच्या हातात टाळ, कुणाच्या हातात सप्तरंगी झेंडे, कुणाच्या वीणा तर कुणाच्या अब्दागीर, पण प्रत्येकाच्या मुखात मात्र अखंड नामाचा गजर. प्रत्येकाच्या अंतकरणात गुरुभेटीची ओढ आणि त्यासाठी कितीही त्रास झाला तरीही त्याची तमा न बाळगता उन्हाचे चटके सोसत हे सर्व यात्रिकी पुढे पुढे चालत आहे.
आचार्य आणि नरेंद्रचार्यजी स्वामी गुरुजी यांचे नमस्कारान आज पहिल्यांदा गोंयान ही दिंडी चालू आहा. We are very happy to know and acknowledge that this is going from Goa this time. And the best part is uh, the Guruji and Swamiji, whom we acknowledge all over India and the world, he has been a part of our main education system, our health system, and we are very happy to see that he's been servicing free ambulance services, free education services, free health services, free medical services, helping the orphanage. Help. I think we are very happy and blessed that we are part of this uh, at the early morning, and we are part of the Dindi and we are part of his life. I am happy that I am blessed that I could get the opportunity. I've been at his uh, mutt. I have seen the facilities. He's been providing absolutely free from uh, breakfast to dinner to providing free accommodation to the period. I pray that he gets an amazing life and he provides an amazing life to every person in India. Thank you.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
गुरुदेव तुम्हाला भेटाया, जीव तळमळतो किती सांगूया. जशी ओढ शिष्याला गुरूंच्या भेटीची असते, त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त गुरूंना आपल्या शिष्यांना भेटण्याची असते. असे शिष्य जे गुरुवाक्य मंत्रमूलम याचे तंतोतंत पालन करत असतील, तेव्हा तर गुरूंचा ऊर अभिमानाने भरून येतो. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी सुद्धा म्हणतात, तुमच्यासारखे शिष्य मला मिळत असतील तर मी पुन्हा पुन्हा जन्म घेईन.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
वृक्षतोड करू नका, आपले जीवन धोक्यात टाकू नका, असा संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी आता पोचली आहे महारुद्र मंदिर, तालुका बार्देस, सुकूर या ठिकाणी. येथे सर्व यात्रिकी तसेच भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे लक्ष्मी कलंगुटकर. या भाग्यवंत अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
या वसुंधरा पायीदिंडीमध्ये चालताना कोणालाही कसलाही त्रास होऊ नये याची पूर्ण काळजी पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी नियोजनपूर्वक घेतली आहे. सुसज्ज अशी रुग्णवाहिका, त्यामध्ये प्रशिक्षित असे डॉक्टर, नर्स, त्याचबरोबर पुरेसा औषधाचा साठा असा फिरता दवाखानाच सोबत ठेवला आहे. यामध्ये सेवा देणारे सर्वजण यात्रिकींची आपुलकीने चौकशीसुद्धा करतात. चालताना त्रास न होण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे याच्याही सूचना वारंवार दिल्या जात आहेत.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आता ही वसुंधरा पायीदिंडी पोचली आहे महाप्रसादाच्या ठिकाणी, म्हणजेच विश्वकर्मा कालिका माता मंदिर बार्देस येथे. अतिशय भव्य दिव्य असे स्वागत या ठिकाणी करण्यात आले. या वसुंधरा पायीदिंडीच्या स्वागतासाठी जनसमुदाय सुद्धा जमला होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळे चैतन्य दिसत होते. त्यानंतर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुवासिनींच्या औक्षणाने तसेच मंत्रोच्चाराने संतपीठावर विराजमान करण्यात आले.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पूज्यपाद ramanandacharya narendracharyaji यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचारे विधिवत पूजन करण्यात आले. संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सर्व यात्रिकी तसेच भाविकांनी यथेच्छ महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी घेतला. यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे अरुण आरोसकर. या अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता.
अशा प्रकारे आपण आजच्या पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. सर्व यात्रिकी येथेच अल्पविश्रांती घेतील. आपणही विश्रांती घेऊया आणि भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.